इयत्ता 9वी, विषय भूगोल, द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. प्रश्न क्रमांक 1 हा रिकाम्या जागांसाठी दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2, सहसंबंध ओळखा, जुळणी करा व साखळी बनवा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य जोड्या जुळवण्याचा प्रयत्न करा. उत्तरं थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही 4. विद्यार्थी मित्रांनो, इथे थेट उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 4 अ, भारताच्या नकाशा आराखड्यामध्ये माहिती भरा व सूची तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे थेट नकाशा भरून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. दिलेला नकाशा काळजीपूर्वक पहा आणि अशा प्रकारे नकाशा भरण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, अनुक्रमांक लिहा, विवरण लिहा, सांकेतिक चिन्ह व खुणा लिहा, तसेच प्रत्येक ठिकाणी क्रमांक द्या आणि अशा प्रकारे योग्य असा नकाशा भरण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य नकाशा भरल्यास आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 4 आ, दिलेल्या नकाशाचे वाचन करून उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नकाशाचे काळजीपूर्वक वाचन करा. पुढे आपल्याला प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न या दिलेल्या नकाशाचे वाचन करून उत्तरं लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे प्रश्न दिलेले आहेत 1 ते 5. हे दिलेले प्रश्न नकाशाचे वाचन करूनच लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 5, भौगोलिक कारणे लिहा, कोणतीही 2. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक कारणास 3 गुण दिले जातील, एकूण 6 गुण मिळतील, म्हणून कारणांचा अभ्यास चांगला करा. इथे 4 कारणं दिलेली आहेत, त्यापैकी 2 कारणं सोडवणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 6 अ, खाली दिलेल्या माहितीच्या आधारे रेषालेख काढा व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आलेख काढण्याचा प्रयत्न करा आणि दिलेल्या ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं लिहिण्याचा सराव करा. या प्रश्नासाठी किंवा हा प्रश्न आहे. दिलेल्या आलेखाचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण 6 प्रश्न दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आलेखाचं निरीक्षण करून दिलेल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं स्वतः लिहिण्याचा सराव करा.
प्रश्न क्रमांक 7, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2, गुण 8. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे लिहिल्यास आपल्याला हमखास 8 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेल्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार अभ्यास करा, म्हणजे आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर द्वितीय सत्राचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.